Flavours with मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. चला तर आज तिखट खायचा मूड झाला आहे आणि तिखट म्हणलं की नॉनव्हेजचीच आठवण येते. चला तर मग आज बनवूया आपण गावरान चिकनचा रस्सा. त्यासाठी आपण घेतलं आहे गावरान चिकन घेतलं आहे मी, हे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्यात मी 1 चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा धनेपूड टाकली आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे चवीपुरतं. हे आपण एकदा त्याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि एक 10 ते 15 मिनटं आपण साईडला ठेवूया त्याला मुरेपर्यंत. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. ह्या चिकनला पहिलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपण एक कांदा, तुमच्याकडे मीडियम साईजचा असेल तर एक कांदा, माझ्याकडे छोटे छोटे कांदे होते तर मी हे 2-3 घेतलेत. थोडीशी कोथिंबीर ही कट करून घ्यायची आहे, कांदा उभा चिरून घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे 1 ते 2 चमचे आणि त्यामध्ये आपल्याला कांदा आणि कोथिंबीर चांगलं परतून घ्यायचं आहे. ते परतलं की आपण त्याच्यामध्ये चिकन चांगलं टाकणार आहोत आणि चिकनला चांगलं पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा परतला आहे आपला, आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. हे 1 ते 2 मिनिट परतल्यावर आपल्याला याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे. चिकन चांगलं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे कुकरचं झाकण ठेवून आपण 1 ते 2 वाफा काढून घ्यायच्या चिकनला. त्याला पाणी सुटेपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे. कमी गॅसवरच आपण वाफ काढून घेणार आहोत. हे बघा, चिकनला आपल्या पाणी सुटलं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकूया. तर मी अंदाजे 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकते. आपण याच्यानंतर सूप म्हणून आपण हे पिऊ शकतो. तर तुम्हाला जर जास्त सूप पाहिजे तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. आता आपण याचं उकळी आली ह्या पाण्याला की आपण गॅस बंद करणार आहोत आणि पहिल्या 1 ते 2 शिट्ट्या आपण फुल गॅसवर करणार आहोत आणि बाकीच्या ह्या शिट्ट्या ह्या कमी गॅसवर करणार आहोत. गावरान चिकन शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे 20 ते 25 मिनटं आपल्याला हे कमी गॅसवर होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. तोपर्यंत मी इथे कांदे भाजायला ठेवलेत गॅसवर. तुम्ही मोठा कांदा असेल तर 2 कांद्यामध्ये तुमचं होऊन जाईल, पण मोठा कांदा असेल तर तुम्हाला थोडासा खलबत्त्याने तो ठेचून गॅसवर भाजायचा आहे, डायरेक्ट नाही भाजायचा आहे. तर माझ्याकडे छोटे कांदे आहेत तर मी हे जास्त घेतलेत आणि हे आपल्याला चांगले व्यवस्थित गॅसवर भाजून घ्यायचे आहेत सगळ्या बाजूने. आणि ते भाजले की आपल्याला त्याच्यावर जी काजळी आली आहे ती काढून घ्यायची वाटणाच्या अगोदर. तर ही जी काजळी आली आहे मी ती साईडला करते आहे. आणि आता आपण दुसऱ्या वाटणाची तयारी करूया. तर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे थोडंसं. मी हे खोबरं किसून घेतलं आहे, कट करून घेतल्यावरती व्यवस्थित भाजलं जात नाही. तर मी हे अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, तर ते किसून घेतलं आहे. त्यामध्येच मी लसूण आणि आलं टाकते, त्यातच परतायचं आहे. आणि थोडं परतून झालं, असं ब्राउनिश झालं की आपण हे काढून घेणार आहोत. आणि पहिले जे कांदे भाजलेत आणि हे आपण सगळे एकत्र वाटून घ्यायचं आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हे पाणी न टाकताच बारीक वाटायचं आहे, कारण पाणी मिक्स नाही करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. लागलं तर एक किंचितसं चमच्याभर टाका, पण पाणी न टाकता जर वाटण केलं तर त्याची टेस्ट खूप छान येते आणि तेलही लवकर सुटतं भाजीला. तर आता आपण याची फोडणी द्यायला घेऊया. तर आता आपल्याला तेलाला कंजूसी नाही करायची, आता आपल्याला तेल जास्त लागणार आहे. तर मी पहिला तेल टाकलं आहे, तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल टाकू शकता कमी जास्त. त्यामध्ये तेजपत्ता आणि दालचिनीचा एक तुकडा टाकला आहे आणि मी एक चमचाभरच हे वाटण टाकलं आहे, कारण आपल्याला जे गरम मसाले टाकायचे आहेत तर ते जळू नये म्हणून मी थोडंसं हे वाटण मिक्स केलं आहे. आणि हे वाटण चांगलं तेलात मिक्स करायचं आणि मग नंतर आपण हे मिरची पावडर वगैरे टाकणार आहोत. तर मी याच्यामध्ये 1 चमचा हळद, 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड. आता आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मी जास्त गरम मसाले टाकत नाही, मग त्याला चिकनची टेस्ट नाही येत, सगळे गरम मसाल्याची टेस्ट येते, त्यामुळे मी जास्त मसाले यूज नाही करत. तर आता मसाले चांगले परतलेत आणि आता मी राहिलेलं वाटण याच्यामध्ये मिक्स करते आणि मग याला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, याला हळूहळू तेल सुटायला लागलं आहे आणि आता आपल्याला चिकन शिजलं की नाही बघायचं आहे. तर हे बघा, आपलं चिकन शिजलं आहे व्यवस्थित, पाणी पण नाही बाहेर आलं आहे, व्यवस्थित पाणी झालं आहे. आणि हे आपण थोडंसं साईडला काढायचं आहे, थोडंसं येलो रस्सा, आणि बाकीचं जे आहे ते आपल्याला ह्या भाजीमध्ये टाकायचं आहे. तर आता आपण तेल सुटल्यानंतर तो येलो रस्सा आणि हे पीस आपण ह्या भाजीमध्ये टाकणार आहोत. तर आता आपण थोडंसं यात पाणी मिक्स करणार आहोत. गरम पाणी टाकायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर मीठ टाकताना आपण आळणी रश्श्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, तर त्या अंदाजानुसारच मीठ टाकायचं आहे. हे बघा, आपल्या भाजीला कसा तवंग आला आहे, तर्री आली मस्तपैकी. चला तर आपली भाजी रेडी आहे. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला ह्या रेसिपी आवडतात आहे का प्लीज मला कमेंट करून सांगा, त्याशिवाय मला कळणार नाही की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात आहेत की नाही. तर प्लीज कमेंट करा. Thank you.